सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत मीनाक्षीताई देशमुख लिखित अहिल्याबाई होळकर यांच्यावरची लेखमाला. कालच्या पुढे सुरू करते. या 6 महिन्यात खंडेराव फक्त दोनदा वाड्यावर आले. जणू अहिल्या त्यांच्या खिजगणतीतच नव्हत्या. सुभेदार गेल्याच्या दुसऱ्या दिवशी खंडेराव आले, तेही कारभाऱ्याने डायरेक्ट पैसे देण्यास नकार दिल्यामुळे अहिल्येकडे आले. त्या म्हणाल्या, कोशातून तर नाही देऊ शकत, पण ऋतुशांतीच्या वेळी आलेल्या थैल्या बाईजींजवळ आहेत. तसेच ताडताड पावले टाकत देवघरात बसलेल्या बाईजींकडे आले. चिंतित बाईजी मल्हाररावांबद्दल बोलल्यामुळे ते आले तसे परत निघून गेले. कोशागारातील हिशोब तपासताना खंडेरावांचा ठरलेला वार्षिक तनखा 2च महिन्यात संपल्याचे पाहून त्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. त्यांना आता एक पैकाही देणं शक्य नव्हते. या कठीण प्रसंगास तोंड देण्याचा निश्चय केला. अखेर ती वेळ आलीच. खंडेराव एखाद्या देणेकऱ्याच्या तोऱ्यात हिशोबखान्यात येऊन उभे राहिले. आपल्या जागी बसली आहे ही चीड, पैशासाठी याचना करावी लागते याचा खदखदणारा संताप, राग होताच. अहिल्याकडे रोखून बघत मगरूरपणे पैशाची मागणी केली. या प्रहाराने त्या थोड्या विचलित झाल्या, पण क्षणभरच. लगेच स्वतःला सावरत निर्भीडपणे म्हणाल्या, आपण तनख्याचे पैसे आधीच उचलल्यामुळे आपला सरबरा होऊ शकत नाही. हे ऐकल्याबरोबर खंडेरावांनी त्यांच्या हातातील वही हिसकावून लांब भिरकावून दिली. अहिल्याबाई संताप अतिरेकाने ताडकन उभ्या राहत गरजल्या, गंगोबा तात्या, खतावणीची बेअदबी करणाऱ्याचा जबाब लिहून घेऊन 25 मोहरांचा दंड ठोका, वसुलीस कामविस्दार पाठवा, असे म्हणून वळूनही न बघता त्या वाड्यावर आल्या. गंगोबा थक्क होऊन बघतच राहिले. खंडेराव तिथून थेट बाईजीकडे आले. उद्धटपणे म्हणाले, आपल्या लाडक्या सुनबाईने दंड भरण्याचा आम्हास हुकूम दिला, परंतु तसेच काही कारण असल्याशिवाय अहिल्या असं पाऊल उचलणार नाही याची बाईजींना खात्री होती. तेवढ्यात अहिल्या येऊन थेट खंडेरावांच्या पायावर पडून अश्रू वाहत म्हणाल्या, आपण तर माझे ईश्वर, पण दौलतीपुढे माझा नाईलाज आहे. सत्ता चालते ती खतावण्यावर, हिशोबावर, वसूल आमदानी तिच्या जीवावर. तिलाच आपण लाथाडले. आपणच अशी बेदिली केली तर कारभाऱ्यांवर दाब वचक कसा राहील? बाईजींच्या लक्षात सारा प्रकार आला.
तोच खंडेरावांनी अहिल्येना पायाने लाथाडले. ते पाहून बाईजींनी संतापाने त्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. बाईजींचे समजूतदार आणि प्रतिष्ठेचे बोल ऐकून बाईजींना काय वाटेल? या धास्तावलेल्या अहिल्याबाईंना धीर आला. आपल्याकडून पतीचा अपमान झाला, पतिव्रतेच्या व्रताचा भंग झाला या भावनेने त्या पतीला सामोरे जात म्हणाल्या, स्वामी, दासीला क्षमा करा. म्हणून त्या ओक्साबोक्शी रडू लागल्याचे पाहून बाईजींनी अश्रू पुसत म्हणाल्या, भरल्या घरात डोळा पाणी काढू नये. तुमची धर्मगाथा मग उलगडा. आधी दंडाचा भरणा आम्ही कुठून करावा? 25 मोहरांसाठी कुळपुत्र महाग झाला तर या दौलतीची महती काय कामाची? बाईजी, ऋतुशांती समयी आलेल्या आहेराच्या थैल्या माझ्या गुन्ह्याच्या बदली स्वामींना द्याव्यात का किंवा कसे? बाईजी म्हणाल्या, हे वरी संपेस्तोवर तनखा नाही. या 4 आहेऱ्याच्या थैल्यांवर चरितार्थ करा. परत असा प्रसंग आमचेवर आणू नका. पतिधर्म पाळला गेल्याने त्या समाधान पावल्या. बाजीराव पुत्र जनार्दनचे व्रतबंधनास व नजराणा घेऊन गेलेले अन्यबा पळशीकर भेटीस आले असता त्यांनी पुण्यातील वार्ताकथन केली. मस्तानी बाईसाहेबांना पर्वती बागेत बोलावून धोक्यानं त्यांना कैद करून चौकी पहारे बसवले. खुद्द बाजीरावांचे ज्येष्ठ पुत्र नानासाहेब आणि बंधू चिमाजी अप्पाही सामील. मस्तानीबाईंची धर्मवर्तणूक ब्राह्मणीच असून घोडा रपेट, तलवारबाजी, नृत्यगायनात तरबेज, धर्माचरण शुद्ध असं असून देखील त्यांच्या छळवादात घर का सामील? शाहू महाराजांपर्यंत बखेडा गेल्यावर ते म्हणाले, मस्तानीवर चौकी बसवणे उचित नव्हे, रायाजीस खट्टेना करावे. त्यामुळे त्यांच्या जीवितास कोणी अपाय करण्यास धजावणार नाही. अन्यबा पुढे सांगू लागले, मस्तानी पुत्र समशेरच्या मौंजीचा प्रश्न पुढे येऊ नये म्हणून श्रीमंतांशिवायच जनार्दनाचे मौंजी बंधन उरकले. सगळीकडे फळी पडलेली अधू क्षीण दुबळ्या काशीबाईंना पेशव्यांकडे रवाना केले. अहिल्याबाईंचे डोळे भरून आले. मस्तानीचे दुःख काळजास भिडले. राऊंनी ऐन युद्धाच्या वेळी तलवार चालवून नासिर जंगाशी लढाई मारावी की आपल्याच कुटुंबियांनी चालवलेली बर्बादी ऐकावी? अन्यबांचे बोलणे सुरू असतानाच पूर्ण सैनिकी वेशात खंडेराव आत येत गरजत म्हणाले, अहिल्ये, बाईजी, आम्ही तलवारबाजी करून आमचे वरचे किटाळ बदलौकिक धुवून काढू. पैशाची कमाई करू तेव्हाच वापस येऊ. पण खंडेराव कुठल्या मसलतीस निघालात?
खरगोणकडे असलेल्या सुभेदारांच्या डेऱ्याकडे. अहिल्याबाईंनी संगे येते म्हटल्यावर खंडेराव म्हणाले, मुलुकगिरीवर आम्ही तुमच्या भरोशावर जात आहोत. इथे आमच्या अन्य स्त्रियांचा प्रतिपाळ कोण करणार? बाईजी म्हणाल्या, पोरी, त्याला क्षात्रतेज लाभत आहे, याचा आनंद मानून त्यांना तिलक करून हर्षभरे निरोप दे. बाईजींना दंडवत घालून मल्हारी मार्तंडाचा जयघोष करीत खंडेराव निघून गेले. बाईजी, मामनजी आणि श्रीमंतांचा एवढा दोस्ताना कसा? ती एक कहाणीच, पूर्वजन्माचे ऋणानुबंध. त्या दिवसात बाळाजी विश्वनाथ यांचेकडे दौलतीचा सोप. त्यांनी लुटालूट सुरू केली. त्यावेळी तुझे सासरे साधे शिपाई गडी, संगे 5-25 स्वार. बाळाजींच्या आज्ञेनुसार कुणी शेताच्या हारी कापू नये, पण ह्यांनी दांडगाईने शेतातील हारी कापून घोड्यापुढे टाकली. बोभाटा झाल्यावर बाळाजींचे कुळपुत्र चिरंजीव हे बाजीराव काठी घेऊन ताकीद करण्यास आले असता यांनी त्यांना मातीचे ढेकूळ फेकून मारले. मग काय, बसले रुसून पेत्याच्या डेऱ्यात. हट्ट घेतला, अशी बेहुकमी बेइज्जत आम्ही का सहन करावी? मग रागाने बाळाजींनीही दुसऱ्या दिवशी होळकरांना लुटण्याचा मनसुबा केला. पण हारकरांनी मध्यस्थी आणि 25,000 नगद देऊन दिलजमाई केली. माघारी फिरताना सिप्री कोल्हारस मैदानामध्ये झाडाखाली भोजनास बसलेल्या बाजीरावास गराडा घातला. स्वामींच्या तलवारीचं पाणी बाजीरावांनी देखलं, शेर दिल कळलं. बाजीराव स्वतः उठून गळा भेट घेऊन म्हणाले, तुमची आमची या अन्नाची आण. पुढील स्वारीत 5,000 सरदारी जाहीर केली. त्या शब्दाला शपथेला श्रीमंत आजवर जागले. यांनी त्यांची आजतागायत निष्ठेने पाठराखण केली. आमचं लग्न झाल्यावर हे बढवाणीस चाकरीस गेले असता यांनी तशी तलवार गाजवली की होळकरास श्रीमंतांनी मुखत्यारी दिली. पुढे बाजीराव पेशवे झाल्यावर त्यांच्याही यशाची कमान चढतीच राहिली. तलवारीस उसंत काही मिळाली नाही. मोठ्या मनाने तिकडच्या वाड्यातील सवतींची व्यवस्था पाहण्यास अहिल्या गेल्याचं पाहून बाईजींना मोठं कौतुक वाटलं. एवढीशी चिमुकली पोर सून म्हणून येते काय, ही राजकारणाचे धडे पटापट आत्मसात करते काय? समाजकारण, राजकारण, चौथाई, सरदेशमुखीचे हिशेब, दारूबारीदीचे भांडार, एक ना दोन, आता सारी भिस्त तिच्यावरच. अहिल्या फडणीशीत आल्या. तोच सांडणी डाक आली. लखोटा फोडला मात्र त्यांचा चेहरा पार उतरून गेला. अवघ्या 40व्या वर्षी श्रीमंत बाजीरावांचा नर्मदेतीरी काशीसाहेब पोचतात न पोचतात त्यांचा काळ झाला. श्रीमंतांचा प्राण जाताच त्यांचा प्रिय हत्ती आणि घोडा दोघेही टाहो फोडून मरून गेले. अहिल्येने कामकाज बंद करून वाड्यावर आले. तेवढ्यात मल्हारराव आले. त्यांच्या आगमनाची वार्ता देणाऱ्या तुताऱ्या चौघडे बंद होते. आत येताच दिवाणावर अंग टाकून उरी फुटून रडू लागले. श्रीमंतांचं दर्शन नव्हतं ग तुझ्या नशिबी अहिल्ये. आणि अहिल्येना तर ध्यानी मनी मस्तानी साहेब दिसत होत्या. आता त्या काय करतील, कशा जगतील? बाईजी मल्हाररावांची समजूत घालत होत्या. ती संध्याकाळ तशीच उदास सकाळलेली गेली. उदयीक पुण्यावरून सांडणी डाक आले. बाजीरावांचे ज्येष्ठ पुत्र नानासाहेब यांना 25 जूनला पेशवाईचे वस्त्र मिळणार होती. बारामतीकर, रघुजी भोसले, दाभाडे, थोरल्या राणीसाहेब या सर्वांच्या नानासाहेबांविरुद्ध कारवाया सुरू झाल्या. पण तळेगाव आणि कुलाबा येथे त्यांनी गाजवलेले शौर्य आणि शाहू महाराजांची मर्जी पाठीशी असल्यामुळे कोणाचे काहीच चालले नाही. शेवटची बातमी, श्रीमंत बाजीरावांच्या मृत्यूची खबर ऐकता क्षणी मस्तानी साहेबांनी प्राण सोडला. अहिल्येना अश्रू आवरेनासे झाले. त्यांचे असीम रडणे पाहून बाईजींना त्यांचं सांत्वन करणं कठीण झालं. इकडे इतकं सारं घडलं, मामंजी आले, मग स्वामींची तलवारबाजी चाललीये तरी कुठे? आपणही श्रीमंत मस्तानीसारखं प्रेम करावं, स्वामीमय व्हावं, पतिव्रता म्हणून कीर्ती व्हावी, अंतरीचे हिजगुज सांगावे, संगे मस्तानीसारखे मरून जावे, अशा कल्पना विहारात हरवलेली असतानाच आज आपण इथेच थांबतोय मंडळी, आणि उद्या ह्याच्या पुढचा भाग आपण वाचणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. या लेखमालेचं लेखन केलेलं आहे मीनाक्षीताई देशमुख यांनी आणि मी Neelima Patwardhan त्याचं अभिवाचन करते. तर उद्या भेटूया. नमस्कार.